C Marathi, चर्चाही होणारच.
पर्यावरण आणि त्यांचं संवर्धन ही काळाची गरज आहे. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड आणि त्याची जोपासना एकमेव पर्याय आपल्यासमोर आहे, असं प्रतिपादन ओम साई सहकारी संस्थेचे संस्थापक आप्पासाहेब शेडबाळे यांनी केलं आहे. इंगळी तालुका चिकोडी येथील ओम साई सहकारी संस्थेच्या वतीनं तळवार समाजाच्या नियोजित वाल्मिकी समुदाय भवनाच्या परिसरात वृक्षारोपण व त्यांचं संवर्धन कार्यक्रमात ते पुढे बोलताना म्हणाले, दैनंदिन जीवन जगत असताना प्रत्येकानं पर्यावरणाचा अभ्यास करत पर्यावरण समतोल राखण्यासाठी अधिकचं वृक्षारोपण होऊन वातावरणातील समतोल राखण्याची गरज असल्याचं सांगितलं. यावेळी नियोजन समुदाय भवनाच्या परिसरात संस्थेच्या वतीनं वेगवेगळी चारशे वृक्षारोपण करून याचं संगोपनाची जबाबदारी समाजातील विद्यार्थ्यांना देण्यात आली. योग्य संगोपन करणाऱ्या विद्यार्थीला बक्षीस देण्यात येणार असल्याचं संस्थेचे संचालक व पत्रकार राजू कोळी यांनी सांगितलं. यावेळी अध्यक्ष अण्णासाहेब शेडबाळे, उपाध्यक्ष सुधाकर पुजारी, संचालक सुनील कोळी, शेखर कोळी तसेच तळवार समाजाचे प्रतिष्ठित नागरिक रवींद्र शिरहट्टी, महावीर कोळी, देवराज शेडबाळे, परशुराम पुजारी, लहू कोळी, प्रथमेश पुजार, गिर्याप्पा संधी आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचं स्वागत व आभार प्रकाश पुजारी यांनी मानले. इंगळी येथील तळवार समाजाच्या नियोजित वाल्मिकी समुदाय भवनाच्या परिसरात वृक्षारोपण करताना ओम साई सहकारी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.
C Marathi, चर्चाही होणारच.